जय श्रीराम. हा हंडा घासून घेतलाय आणि हंड्यातले भांडे पण घासून घेतलेत. ह्या हंड्यात असे भांडे भरलेले जे की आपल्या दररोजच्या वापरात न लागणारे भांडे घासून घेतलेत. आणि त्यातनं हे छोटे छोटे चिपटं, कोळवं, शेर असंही माप इथं बघा. आणि एक छोटासा ग्लास आहे, तो कुटायचा ग्लास. म्हाताऱ्या माणसांनी पहिलं ना पान खायला येत नव्हतं, त्यावेळेस ना माणसं ते कुटून पान खायची. आणि मी रानात निघालेले आणि बघू शकता पुलावर पाण्याच्या प्रेशरनं इतका पुलाचं म्हणजे खड्डा पडला. इथं सगळी माती, सिमेंट काँग्रेस ती वाहून गेले बघा. इथं सगळा असं म्हणजे सिमेंटाचा रस्ता होता, पण सगळं पाण्याच्या इकडल्या प्रेशरनं वरून येणाऱ्या आणि इकडं चिंचाकडल्या साईडनं बरडावरचं पाणी येतं, त्या प्रेशरनं सगळं म्हणजे खड्डा पडला आणि सगळं रस्ता वाहून गेलाय. इकडं मी रानाच्या जवळजवळ आले होते. इथं ही आमच्या रानाच्या खालची ओगळ आहे. हिरवगार रान झालंय आणि ओगळीला दिवसभर ना पाऊस आला, इतकं पाणी येतं, परत एवढं काही पाणी राहत नाही, सगळी वाहून गेलेली आणि सगळं म्हणजे पाझर सुटलाय रानाला, सगळीकडं पाणीच पाणी दिसतंय, सगळीकडं ओलं दिसतंय. मग आले की पहिलं तर म्हटलं चला कॅन्ड घ्या, स्वच्छ घासून धुवून घ्यावे. तर कॅन्ड धुवून घेतले. मला उशीर झालेला होता, साडेचार सव्वा चारला मी पोहोचले होते रानात. परंतु आले का लगेच म्हटलं चला आता कशाला थांबायचं नाही, पटपट आपलं आपलं आवरून घ्यायचं. कॅन्ड ती स्वच्छ करून घेतली, गाई ती पटकरणी बांधून घेतल्या आणि चला म्हटलं वैरण टाकून घ्यावी, वैरण ती ठेवून घेतली. आपलं एक सोयीनं केलं का एक शेजनं मग एवढा काय राडा होऊन जात नाही बघा. काही काही बांध बांधलेल्या असतात जे की जाळीतनं बाहेर जायला बघतात, त्याच्यामुळे दोन तीन गाई बांधूनच ठेवलेल्या असतात आणि बाकीच्या मग रिकाम्या सोडलेल्या असतात. मामा पण घास तोडत होते. मामांनी म्हटलं घास ती त्यांना व्हायचा असतो, त्याच्यामुळे म्हटलं मामाचं वैरण टाकत असतात, पण मी म्हटलं राहू द्या, मी माझी मी वैरण टाकन, कारण तुम्हाला पण घासती व्हायचा असतो. मग इकडं वैरण ती टाकून झाली की म्हटलं चला आता खुराक ठेवून घ्यावे, धाराला ते लागायचंच होतं. आणि इकडं मग पशुखाद्य ठेवायचं काम चालू आहे माझं. आता प्रत्येक गाईला तीन तीन पाळे आम्ही ठेवतो, म्हणजे त्या पाळ्यात एक दीड किलो खुराक बसत, म्हणजे दीड किलो सुब्रास कांडी बसत असल. सात गाई इथं ताज्या वेलेल्या म्हणजे की दोन टाईमला दूध देतात, त्यातल्या पण चार पाच महिन्यापूर्वी काही येलेल्या येतात, काही ताज्या म्हणजे महिना दोन महिने तीन महिने अशा पण काही वेलेल्या येतात. काय होतं गाई चांगलं दूध तर चार ते साडेतीन महिनेपर्यंत चांगलं दूध देतात, परत हळूहळू हळू कमीच येतं त्यांचं दूध, त्याच्यामुळे त्यांना खुराक पण तशाच प्रमाणात ठेवावा लागतो. आणि इकडं मग मी इंजन ते चालू केलं आणि बघू शकता तुम्ही पाऊस तरी इतका आलाय, वारं वावदळ, आता नदीला पाणी येण्याची भीती. चला.